नमस्कार मित्रांनो, Smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण दिवाळी या सणाविषयी अतिशय सोपी सुंदर अशी माहिती बघणार आहोत. दिवाळी हा सण अश्विन कृष्ण द्वादशी ते कार्तिक शुद्ध द्वितीयेपर्यंत एकंदरीत 6 दिवस साजरा करतात. खरे म्हणजे दसरा झाल्यापासूनच घरातील वडीलधारी माणसे दिवाळीच्या तयारीला लागतात. घराची स्वच्छता व आवरासावर करतात. फराळाचे पदार्थ तयार करतात. लहान मुले मोठ्या भावंडांबरोबर आकाशकंदील आणि किल्ले बनवण्यात दंग असतात. दिवाळीच्या दिवशी दुपारी गोडधोडाचे म्हणजे बहुधा पुरणपोळीचेच जेवण असते. सायंकाळी दारासमोर रांगोळी काढली जाते, पणत्यांच्या रांगा लावल्या जातात. दिवाळीचा सण साजरा करण्यामागील हेतू हिवाळा हा ऋतू सुरू होणार असतो. तसेच पावसाळा संपून धनधान्याने घर भरलेले असते, त्यासाठीचा हा आनंदोत्सव. दिवाळीचा पहिला दिवस द्वादशीचा अर्थात वसुबारसेचा. या दिवशी गायी व त्यांच्या बाळांची म्हणजे वासरांची पूजा केली जाते. गाय आपल्याला दूध देते, बैल शेतात काम करतात. त्यांच्या उपकाराची आठवण काढण्याचा हा दिवस आपण त्यांना प्रेम देऊन साजरा करतो. या दिवसापासून दिवाळीला सुरुवात होते. गाई वासरांची पूजा करून त्यांना भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. दुसरा दिवस धनत्रयोदशी. माणसाचे सर्वात अमूल्य धन हे त्याचे आरोग्य असते. म्हणून या दिवशी सायंकाळी दिवे लावून धन्वंतरीची पूजा करतात. चांगल्या आरोग्यासाठी त्यांची प्रार्थना केली जाते. तिसरा दिवस नरक चतुर्दशीचा. या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून उटणे व सुगंधित द्रव्ये लावून स्नान करण्याची प्रथा आहे. असे म्हणतात की श्रीकृष्णाने याच दिवशी नरकासूर या दुष्ट राक्षसाचा वध केला. पुढचा दिवस लक्ष्मीपूजनाचा. या दिवशी पहाटे उठून अभ्यंग स्नान करतात. करंजा, चकली, शंकरपाळी, चिवडा, शेव, कडबोली, लाडू असा फराळ करतात. रात्री पूजेनंतर मुले फटाके उडवतात. पण हल्ली प्रदूषण होऊ नये म्हणून फटाके उडवण्याचे प्रमाण खूप कमी झाले आहे. दिवाळीचा पुढचा दिवस हा बलिप्रतिपदेचा. या दिवसाला दिवाळीचा पाडवा असेही म्हणतात.
या दिवशी आई-बाबांना ओवाळते. व्यापारी लोकांचा हा नव्या वर्षाचा पहिला दिवस. ते वह्यांची पूजा करतात. दिवाळीचा शेवटचा दिवस म्हणजे भाऊबीज. भावा बहिणींमधील प्रेमाचा, सौख्याचा. बहीण भावा अगोदर चंद्रकोरीला ओवाळते व नंतर भावाला ओवाळते. 6 दिवसांचा दिवाळीचा सण पूर्ण वर्षांसाठी एक नवे चैतन्य, उत्साह देऊन संपतो.